बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ग्रामीण भागाला तारणाऱ्या दूध व्यवसायाने धवल क्रांती केली असून अशी ही दूध संस्था असणे हे आजच्या जगात प्रतिष्ठेचे मानले जाते. यासाठी कार्यकर्त्यांनी अशा दूध संस्थांच्या निर्मितीकडे वळावे, असे आवाहन आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील यांना केले. ते मुधाळ, तालुका भुदरगड येथे युवा नेते सचिन घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली दोन दूध संस्था स्थापन झाल्या. अनुक्रमे श्री शिवपार्वती दूध संस्था व सचिनदादा घोरपडे दूध संस्थेच्या नोंदणी प्रमाणपत्र वाटप प्रसंगी ते बोलत होते. संस्थेचे संस्थापक जे. के. पाटील व प्रदीप पाटील व त्यांच्या संचालक मंडळाने हे प्रमाणपत्र स्वीकारले. भुदरगड तालुका राष्ट्रीय काँग्रेस व शाहू महाराज संपर्क कार्यालय येथे कार्यक्रम पार पडला. यावेळी युवा नेते सचिनदादा घोरपडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल देसाई व जीवन पाटील, अध्यक्ष शामराव देसाई, एस. एम. पाटील, बाबुल देसाई, भुजंगराव मगदुम, अमोल पाटील, अमर बरकाले, नारायण पाटील, के. ए. पाटील, सागर देसाई, मनोज हजारे, सुशांत माळवी आदी मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.